Audio Jungle.
निंबळक हद्दीत गैरकायद्याचा जमाव जमवून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून दहशत निर्माण करणाऱ्या 12 आरोपींना जेरबंद करण्यात आलं आहे. MIDC police स्टेशननं ही कामगिरी केली असून राजेंद्र पोपट कोतकर, वय वर्ष 41, धंदा शेती, राहणार कोतकर वस्ती, निंबळक, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली होती. त्यानुसार 2 मार्च 2025ला 6 वाजून साधारण 6:30च्या दरम्यान संदीप कोंडिबा कोतकर यांचे गणेश किराणा स्टोअर्स, कोतकर वस्ती, निंबळक या ठिकाणी दुकानासमोर असताना संतोष धोत्रे, मटस उर्फ अजय सोमनाथ गुळवे, अमोल आव्हाड, अभि गायकवाड, विशाल पाटोळे, सुधीर दळवी, आबा गोरे, शरद पाटोळे वेगवेगळ्या 4 मोटरसायकलवर हातावर तलवार, घोळ, लोखंडी घण, लोखंडी रॉड, लाकडी दांडके अशी हत्यारं घेऊन येऊन तुझा भाऊ संदीप कोतकर हा उसने पैसे देत नाही, तो जास्त माजला आहे, त्याच्याकडे पाहून घेऊ असं म्हणून त्यांच्या हातातील हत्यारांनी संदीप आणि विलास यांना दोघांना त्यांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं लोखंडी तलवारीनं डोक्यात मारून जखमी करून मला लोखंडी घणाचे, त्याचबरोबर चुलते कोंडीबा त्र्यंबक कोतकर आणि त्यांची पत्नी चंद्रभागा यांना लोखंडी रॉडनं, लाकडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केले. त्याचबरोबर गणेश किराणा दुकानाला पेट्रोल टाकून पेटवून दिलं आणि माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये ठेवलेले 5,000 रुपये काढून घेतले. त्याचबरोबर दुकानासमोर लावलेली 4 चाकी गाडीचं नुकसान केलं, जमावबंदीचं उल्लंघन केलं. त्यावर त्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Audio Jungle.